चा धुंधडाका लागलेला आहे आज देखील आपल्या शुभेस्ते उद्घाटन झालेलं काय सांगितलं ते आपण सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या सर्वांच्या नेतृत्वामध्ये जनसामान्यांचे सरकार असल्यामुळे सर्व ठिकाणी विकासाच्या कामांना गती देण्याचं काम केलं जात आहे याही भागामध्ये गेल्या अनेक वर्षाबाबतीत काही समस्या होत्या त्या समस्या सोडवण्यासाठी तिथल्या असणाऱ्या पाण्याची समस्या सुद्धा अमृतच्या माध्यमातून तिथे असणाऱ्या टाक्यांचं काम सर्व ठिकाणी सुरू झालेलं आहे त्यामुळे लवकरच इथली असणारी पाण्याची समस्यासुद्धा दूर होईल इथले असणाऱ्या नागरिकांना गेली अनेक वर्ष या सगळ्या समस्यांना सामोरं जावं लागत होतं इथले असणारे रस्ते हे चांगले झाले पाहिजे कॉम्प्रेटकरणातील झाले पाहिजे अशीही मागणी या भागातील असणाऱ्या रंगाताई असतील सदीपी असतील वारंवार होती या भागामध्ये रस्त्यांचं जाळंसुद्धा कंक्रेटीकरणामध्ये करण्याचं जा काम झालेलं आहे आपल्याला माहीत आहे मानपाडा रोडसुद्धा पंकटीकरणातून होतोय कंकटीकरणातून मला जोडणारे सर्व रस्ते हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये कंकटीकरणातून होणार आहे त्यामुळे सर्व भागामध्ये या भागातील नागरिकांमध्ये एक चांगलं वातावरण आहे उत्साहाचं वातावरण आहे आणि मला खात्री आहे की सर्व नागरिकांना या कामांमुळे एक चांगला दिलासा मिळेल